हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्तेमधील मग पुढील घटक पाहत आहोत, शब्दांचा क्रम ओळखणे. ही ज्या पद्धतीनं अक्षरांचा क्रम असतो, अंकांचा संख्यांचा क्रम असतो, त्या पद्धतीनं शब्दांचा क्रम. यामध्ये काय असतो प्रश्न? खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? प्रश्न लिहून घ्या. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? पहा, पहिला प्रश्न, चैत्र, फाल्गुन, चैत्र, फाल्गुन, वैशाख, चैत्र, फाल्गुन, वैशाख, माघ, ज्येष्ठ, माघ, ज्येष्ठ, प्रश्नचिन्ह. आता इथं पर्याय दिलेले आहेत, आषाढ, पौष, मार्गशीर्ष, श्रावण. आषाढ, पौष, मार्गशीर्ष आणि श्रावण. आता या ठिकाणी हे जेव्हा मराठी महिने पाठ असतील, चैत्र, चैत्रनंतर एक सोडून वैशाख, वैशाखनंतर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, म्हणजे एकाड एक संबंध जोडा. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ इथे येईल. आपल्याला या ठिकाणचं विचारलेलं नाही आहे, या ठिकाणी. आणि मग इथून जर पाहिलं पाठीमागून, पाठीमागून शेवटचा फाल्गुन, फाल्गुनच्या अगोदर माघ, मग माघच्या अगोदर कोणता महिना येतो? कोणता येईल महिना माघच्या अगोदर? पौष, पौष. स्पष्टीकरण काय येईल? एक सोडून एक, पुढून व शेवटून मराठी महिने. स्पष्टीकरण लिहा, पुढून व शेवटून मराठी महिने. पुढे घ्या दुसरा प्रश्न, वसंत, वसंत, ग्रीष्म, वसंत, ग्रीष्म, वर्षा, वसंत, ग्रीष्म, वर्षा, प्रश्नचिन्ह. आता हे ऋतू आहेत. पर्याय शरद, शिशिर, हेमंत, वसंत. शरद, शिशिर, हेमंत, वसंत. आता तुम्हाला मगाशी लिहून दिलेत मराठी महिने, सॉरी ऋतू काय? वश हे शिवग्री, वशे हे शिवग्री, म्हणजे या ठिकाणी आता हा वसंत इथनं आपल्या सुरू होतो. वसंत, ग्रीष्म, नंतर वर्षा, म्हणजे काय झालं, हे क्रमवार ऋतू आहेत. त्यामुळे या ठिकाणी कोणता येणार आहे? वसंत, वसंतानंतर ग्रीष्म, ग्रीष्मानंतर सॉरी वर्षा, वर्षानंतर ग्रीष्म, वसंत नंतर शरद. त्यामुळे या ठिकाणी येणार आहे शरद, शरद ऋतू. पुढे घ्या, मिलीग्रॅम, सेंटीग्रॅम, डेसीग्रॅम, मिलीग्रॅम, नंतर आहे सेंटीग्रॅम, पुढे आहे डेसीग्रॅम, मिलीग्रॅम, सेंटीग्रॅम, डेसीग्रॅम, प्रश्नचिन्ह. आपण पाठ केले मिली, सेंटी, डेसी, ग्रॅम. आता हे सगळे परिमाण ग्रॅममध्ये आहेत म्हणून नुसतं फक्त ग्रॅम येईल. याच्या पुढं डेकाग्रॅम, हेक्टोग्रॅम, किलोग्रॅम. ओके, चला पुढे. दैनिक, दैनिक, साप्ताहिक, दैनिक, साप्ताहिक, पुढे घ्या मासिक, मासिक, प्रश्नचिन्ह. दररोज प्रसिद्ध होणारं दैनिक, आठवड्याला प्रसिद्ध होणारं साप्ताहिक, नंतर 15 दिवसाला प्रसिद्ध होणारं पाक्षिक, महिन्याला प्रसिद्ध होणारं मासिक, तर 3 महिन्याला प्रसिद्ध होणारं त्रैमासिक. म्हणजे या ठिकाणी काय येईल? त्रैमासिक. 6 महिन्याला प्रसिद्ध होणारं अर्धवार्षिक, वर्षाला प्रसिद्ध होणारं वार्षिक. दैनिक, साप्ताहिक, आता इथे राहिलं पाक्षिक पण लिहून टाका, हा शब्द राहून जातोय. पाक्षिक म्हणजे 15 दिवसाला प्रसिद्ध होणारं. दैनिक, साप्ताहिक, 15 दिवसाला पाक्षिक, महिन्याला मासिक, 3 महिन्याला त्रैमासिक, पुढे अर्धवार्षिक, अर्धवार्षिक आणि नंतर आहे वार्षिक, वार्षिक.
पुढे जानेवारी, जानेवारी, मार्च, मे, जुलै, प्रश्नचिन्ह. जानेवारी 31 आहे, मार्च 31 आहे, मे 31 आहे. मला एकाड एक, एकाड एक नाही. जानेवारी 31चा, फेब्रुवारी 28 29चा, मार्च 31चा, एप्रिल 30चा असतो, मे 31चा, जून 30चा, जुलै 31चा. यानंतर येणारा सप्टेंबर नाही येणार, ऑगस्ट, ऑगस्ट 31चाच असतो आणि सप्टेंबर 30. 5 जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै. जुलै नंतर या उंचवट्यावर पुन्हा या उंचवट्यावर येतो ऑगस्ट. जुलै आणि ऑगस्ट दोन्ही 31 31चे असतात, त्यामुळे इथं ऑगस्ट येईल. पुढे प्रतिपदा, प्रतिपदा तिथी आहे त्या प्रतिपदा, तृतीया, तृतीया, षष्ठी, षष्ठी, दशमी, दशमी, प्रश्नचिन्ह. याचा अंकामध्ये करून घ्या. प्रतिपदा म्हणजे पहिला दिवस, तृतीया म्हणजे तिसरा दिवस, षष्ठी म्हणजे सहावा, दशमी म्हणजे दहावा. मग काय येईल पहा, बरोबर आहे सांगा, कसल्या संख्या आहेत या? 1 3 6 10 त्रिकोणी संख्या, फक्त त्या तिथीमध्ये करून घ्यायचे. मग कोणते येते? पहिली तिथी प्रतिपदा, दुसरी द्वितीया, तिसरी तृतीया, चौथी चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पौर्णिमा किंवा अमावस्या. मग पहिली, नंतर दोन सोडून तिसरी, ती 1 3 6 10 त्रिकोणी संख्या म्हणजे 15 नंबर. इथे काय येईल पर्यायामध्ये बघायचं, पौर्णिमा आहे का अमावस्या आहे, दोन्ही चालेल. पौर्णिमा पण येईल, अमावस्या पण येईल, <coughs> दोन्ही पण येणार आहे तिथे. चला पुढे, रेख, रेख, प्रश्नचिन्ह, त्रिकोण, चौकोन, पंचकोन. बघा प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? एक रेषा असते रेख, तीन रेषाचा त्रिकोण, चार रेषाचा चौकोन, पाच रेषाचा पंचकोन, मग मध्ये राहिला दोन रेषाचा काय येईल? कोन, कोन. पुढे वर्ष, महिना, वर्ष, महिना, प्रश्नचिन्ह, दिवस, तास. तासांचा दिवस बनतो, दिवसांचा आठवडा. त्याला काय काय नावं येऊ शकतात? आठवडा येऊ शकतो, इथं सप्ताह पण येऊ शकतो. आठवडा दुसरं नाव पर्यायामध्ये काय आहे ते बघावं लागेल. आठवडा दिलेला आहे आपल्याला इथे, पण प्रश्नाच्या वेळेस आठवडाच येईल असं नाही, सप्ताह देखील येऊ शकतो. पंधरवडा इथं तोही नाही आहे दिलेला. म्हणजे क्वचित प्रसंगी आठवडा सप्ताह दिला नसेल आणि पंधरवडा दिला असेल तरी तो आपल्याला ग्राह्य धरावा लागेल. जे चढता क्रम आहे, इकडून उतरता क्रम आहे. तास तासाचे दिवस बनतात, दिवसाचा आठवडा बनतो, आठवड्याचा महिना, महिन्याचे वर्ष. चला पुढे पहा, प्रश्न थोडासा वेगळा आहे. यामध्ये की शब्दांचाच क्रम, पण शब्दांचा क्रम लावल्यास मधोमधी कोणता येईल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पुढच्या 5 वेळेचा छोटासा छोटासा पुन्हा व्हिडिओ बनवूया. आत्ताचा आपण या व्हिडिओ स्वतंत्र करूया, तो व्हिडिओ स्वतंत्र करूया. ओके.